जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून सापगाव येथे स्वयं शिक्षण प्रयोग संस्था आणि मॅनकाइंड फार्मा यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामस्थांच्या सहभागातून वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात गावात हिरवळ वाढवण्याच्या उद्देशाने विविध प्रकारची झाडे लावण्यात आली. ग्रामस्थांनी स्वतः पुढाकार घेतला आणि पर्यावरण संवर्धनाच्या उपक्रमात उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमावेळी स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक रवींद्र भोये, प्रतिभा पवार, शांताराम कातडे, नितीन दोभाड, ललित बोढारे, भारती दिवे तसेच सापगावचे सरपंच भीमा दिवे, उपसरपंच कविता दिवे, व्हीकेसी अध्यक्ष गेनू दिवे, सरपंच भारती दादा दिवे, गोटीराम दिवे, दादा मंगा दिवे, शिक्षक सरपंच सोमनाथ चंदर दिवे, पोलीस पाटील पंढरी दिवे, चेअरमन रावजी दिवे, सरपंच धोंडीराम दिवे, अंगणवाडी कार्यकर्ते कमल दिवे, काळू दिवे, अर्जुन दिवे, धोंडू आचारी, सोमनाथ काळू दिवे, चंद्र कांबळे, संजय कांबळे, मधू कांबळे, डॉक्टर विशाल वणीकर, नाना श्रावण दिवे व गावातील महिला, ग्रामस्थ आणि व्हिलेज गाईड कमिटीचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमातून पर्यावरण रक्षणाची जाणीव वाढवणे, भविष्यातील पिढ्यांसाठी हरित वारसा निर्माण करणे आणि ग्रामस्तरावरून पर्यावरणपूरक कृतींचा संदेश देणे हा संस्थेचा आणि ग्रामस्थांचा उद्देश होता. झाडे लावा झाडे जगवा या संकल्पनेला साकारणारा हा कार्यक्रम गावासाठी प्रेरणादायी ठरला.
माझे नाव यशोदा वसंत दिवे, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक, मुक्काम सापगाव, पोस्ट तळेगाव. तर संस्थेकडून अ, झाडे लावण्यात आले. सदस्य व महिला, सरपंच, सर्व गा गावचे सदस्य उपस्थित आहे.
नमस्कार. आज पाच जून अ, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त एस एस पी संस्थेमार्फत सापगाव येथे अ, वृक्षारोपण करण्यात आले. अ, तेव्हा सर्व अ, ग्रामस्थ, अ, सरपंच, उपसरपंच आणि अ, बरेच महिला वर्ग यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्याबद्दल संस्थेमार्फत सर्वांचे मनपूर्वक आभार.
आपले संस्थेचे कार्यकर्त्यांनी वृक्षारोपण करण्याचं हे ठरवलेले आणि त्याच्याबद्दल आमचे गावचे सरपंच, माजी सरपंच, माजी सरपंच, सरपंचीनबाई, सगळे सदस्य यांनी सर्वांनी या ठिकाणी त्यांना सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि
जी एच एस पी संस्थेअंतर्गत सापगाव ठिकाणी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले.
तोंडातून घाल द्या.
यावेळेस या संस्थेने सापगावकडे खूप असं व्यवस्थित लक्ष दिलेलं आहे.
राहणार सापगाव, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. एस एस पी या संस्थेकडून आम्हाला आमच्या सापगाव गावामध्ये या संस्थेकडून आम्हाला झाडं दिलेली आहेत. तर गावामध्ये गावच्या लोक, सरपंच, उपसरपंच, आपल्या भारती ताई यांनी पण प्रसिदा प्रतिसाद दिलेला आहे. दहा बारा झाडे आम्ही गावात लावलेली आहेत.
तरी आपण दरवर्षी प्रत्येकाने पाच तरी झाडं लावलेले पाहिजे, कारण आपल्याला झाडापासून ऑक्सिजन मिळतं. माणूस झाडापासूनच जिवंत आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.